मखाना चुरमुऱ्याचा आपण डाएट चिवड्यासारखं बघतोय. हे अतिशय कमी तेलामध्ये केलेलं आहे. फक्त रोस्ट करण्यापुरतं आपण हे वापरलंय. थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही बदाम छानपैकी फ्राय करून घ्यायचे. फ्राय करताना बाकी तुम्हाला काजू घालायचे असतील, ऐच्छिक आहे काय काय घालायचं ते. मी शेंगदाणे घातलेत, मी काजू नाही घातलेत. तर शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचेत. आणि त्याच्यानंतर मी खोबऱ्याचे काप केलेले होते, तर ते खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. हे सगळं त्याच तेलामध्ये आपल्याला तळायचं आणि एवढूशा तेलामध्येच आपला हा कढईभर चिवडा होणार आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या तळून घेतल्या, सिंगल सिंगल सगळं तळून घ्या. कढीपत्ता तळून घेतलेला आहे मस्तपैकी. आणि कढीपत्ता तळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे मखाणे जे असतात हे मखाणे आपल्याला त्याच तेलामध्ये रोस्ट करून घ्यायचे. त्याच्यातच आपल्याला थोडे चुरमुरे घालायचे आणि हे छानपैकी 1-2 मिनिटं तरी छान परतवायचं की ते छान कुरकुरीत होतं, एकदम मस्त होतं. आणि त्याच्यातच आपण हे सगळे जिन्नस जे आपण रोस्ट केलेले आहेत तर ते घालणार आहोत. तुम्ही बघितलं असेल अतिशय कमी तेलात होणारा डाएटसाठीचा, मधल्या वेळच्या भुकेसाठीचा हा चिवडा आहे. नक्की करून बघा. मी हळद घातलेली आहे त्याच्यावर, किंचित धनापूड घातलेली आहे आणि चाट मसाला थोडा घातलाय आणि मीठ घातलेलं आहे. बाकी जास्त काही वापरलेलं नाहीये मसाले वगैरे. तर अशा प्रकारे हा आपला डाएटचा चिवडा तयार आहे. कमेंट सेक्शन मध्ये सांगा तुम्हाला हा चिवडा आवडला का आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.